स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यात तीन वर्ष उशिरा होते तीन वर्ष उशिरा का होता हा जर प्रश्न आपण नीटपणे अभ्यासला तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतं की हा सरळ सरळ लोकशाहीचा कोण आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे हे निमित्त करून महाराष्ट्र सरकारने अत्यंत जाणीवपूर्वक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा होणार नाहीत याची काळजी घेतली कारण त्यांना अधिकाराचं पूर्ण केंद्रीकरण राज्य सरकारच्या हातात आणि राज्य सरकारचाही अधिकार कापून हे मोदी शाहच्या हातात सर्व केंद्रीकरण करायचं या पार्श्वभूमीवरती या, या निवडणुका न्यायालयाज आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळेच आता होत आहेत त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आणि ती वाढवण्यासाठी ते संवर्धन करण्यासाठी या लोकशाही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता डिसेंबर मध्ये होणाऱ्या निवडणुका या अत्यंत महत्त्वाचे आहेत असं आम्ही मानतो आणि ते धरून लाल बावटा हातामध्ये घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत या मध्ये आमची स्पष्ट भूमिका अशी आहे की या देशातल्या लोकशाहीचं अपहरण झालेलं आहे आणि हे अपहरण धनिक वर्गाने त्याचप्रमाणे भ्रष्टाचारी नोकरशा आणि त्यांचं अत्यंत गणिच्छ असं धर्म अधर्मवादी राजकारण जे आहे त्यांनी केले याच्यामधूनही लोकशाही जर सोडवायची असेल आणि लोकांना जर खरे गोळे आरोग्याचे असतील चांगलं जीवन जगण्याचे असतील किमान काही विकास करण्याचे अधिकार आणि संधी मिळवायचे असतील तरी लोकशाही व्यवस्था सक्षम केली पाहिजे लोकांचा सहभाग त्यात वाढला पाहिजे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये आम्ही पूर्ण प्राप्तीशी निवडणूक लढवतो आणि ज्या भागामध्ये आमचं काम आहे मध्ये जिल्हा परिषदेचा गट असेल त्याचप्रमाणे पंचायत समितीचे गण असतील हे आम्ही लढवणार आहोत तीच गोष्ट जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आहे आणि ते नेमके कुठले असतील किती असतील याच्याबद्दलची सर्व व्यूहरचना पक्षाने अंतिम केलेली आहे आणि जसे जसे या निवडणुकीचे सर्व तपशील जाहीर होतील त्या प्रमाणामध्ये आमचे उमेदवार आणि ते कुठले गट गण असतील हे जाहीर होईल